नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की इथे तात्या सायकलवरून पुढे निघालेले असतात. छत्री त्यांची रस्त्यातच वाट बघत बसलेले असतात. जसे छत्री तात्यांना बघतात तसे म्हणतात की नमस्कार तात्या, खूप दिवस झालं तुम्ही दिसला नाही. त्यानंतर तात्या म्हणतात की का, काय झालं, तसं पण तुम्ही आता कुठे तोंड दाखवण्यासारखं ठेवलं आहे आम्हाला. तेव्हा छत्री म्हणतो की अहो तुळजा पळून गेली, या डॅडींचा राग आहे, आमचा तुमच्यावर कसला राग आला आहे, आम्ही त्यांच्या हाताखालचे नोकर, त्यांनी जसं म्हणायचं तसं आम्ही वागायचं, आमचा तुमच्यावर काय बी दोष नाही. आणि हो, तुम्हाला सांगायचंच राहिलं, तुळजाचं खूप चांगलं झालं म्हणून मी पार्टी करायची ठरवली आहे, तो आता तुम्ही दिसलाय तर तुम्हीसुद्धा चलाच. तात्या म्हणतात की नाही नाही, मी दारू सोडली आहे. तेव्हा छत्री म्हणतो की नाही, असं म्हणून कसं चालेल, तुम्ही माझ्यावर रागवलेत का, चला चला, मी तुमचं काही एक ऐकून घेणार नाही. असं म्हणून छत्री बळजबरीने तात्यांना घेतो, शेजारीच एका खांबापाशी बसवतो आणि तात्यांना खूप दारू पाजतो. तात्यांच्या मनात नसताना सुद्धा त्यांना जबरदस्तीने दारूचा ग्लास त्यांच्या तोंडाला लावतो आणि तात्यासुद्धा सकाळपासून कंट्रोल ठेवून ठेवून ते सुद्धा वैतागले होते आणि त्यांचासुद्धा स्वतःवरचा ताबा सुटतो आणि ते सुद्धा खूप दारू पितात. खूप दारू पाजल्यानंतर छत्री त्यांना उचलतो आणि रस्त्यावरची रिक्षा पकडतो आणि त्यात त्यांना घालून पुढे पाठवतो आणि मागून मोठ्या मोठ्याने हसत बसतो. इकडे तात्या घरात पोहोचलेले असतात, मागून बहिणीसुद्धा पोहोचतात. तेव्हा धनू वैतागलेली असते. धनू म्हणते की वहिनी, आता ते आईस्क्रीम कुठल्या कुठे गेलं माहीत नाही, परतच्या वेळेस जाताना ना आपण पहिल्यांदा वडापाव खाऊ आणि मग आपण भेटू. तेव्हा ती फायनान्स मिनिस्टर हे म्हणतात की काय नको वहिनी, हिचं काय ऐकू नको, अगं वडापाववाल्याचं दुकान बघितलं की तो शटर बंद करून घेतो, हे एवढं त्याचं हाय नाही तेवढं सगळं संपवते. सगळेजण हसत असतात. तेव्हा धनूचं लक्ष तात्यांवर जातं आणि ते एकदम मोठ्याने ओरडते तात्या. हे म्हटल्यानंतर सगळ्या बहिणींनासुद्धा धक्का बसतो की अशी का बघतीये. तेवढ्यात त्यांचं लक्ष तात्यांवर जातं. सगळ्याजण खूप पॅनिक होतात. तात्यांना तिथून उचलतात तेव्हा ते उठत नाहीत, शुद्धीत नसतात. म्हणून तुळजा म्हणते की उचला त्यांना, आपण इथून घेऊन खाटवर नेऊन टाकू. असं म्हटल्यानंतर सगळ्या बहिणी उचलतात त्यांना, त्यांना हळूवार खाटवर झोपवतात. सगळेजण त्यांचे हातपाय चोळत असतात. ते जो सगळ्या बहिणी खूप रडत असतात, तात्या उठा, काय झालं तुम्हाला, हो तात्या असं का करताय. त्यावर तुळजा म्हणते की हे सगळं ना दारूमुळे झालं आहे, मी त्यांना कंट्रोल ठेवायला लावला, सकाळपासून ते दारू पिले नाहीत आणि त्यांच्यासमोर एकदम दारू आली आणि त्यांनी जास्त दुप्पट दारू पिलेली दिसते. सगळ्या बहिणींना कळतं की हे दारूमुळे झालं आहे. तेव्हा भागीला तुळजा सांगते की ऐक ना भागी, वरून वही पेन घेऊन ये जा, मी तुला गोळ्या लिहून देते, ते तू पटकन आण. भागी पळत जाते, वरून वही आणि पेन आणते. तुळजा त्याच्यावर औषधं लिहून देते आणि भागीला सांगते पटकन मेडिकलमधून घेऊन ये. भागीसुद्धा हो म्हणते आणि निघून जाते. इकडे सगळ्या बहिणी खूप पॅनिक झालेल्या असतात, त्या सगळ्याजणी खूप रडत असतात. तुळजा त्यांची राहून राहून नस चेक करत असते.
इकडे सूर्या आपल्या दुकानात बसलेला असतो. तो सिद्धार्थचा विचार करत असतो. तो गाडीचा नंबर कसा काढायचा आणि कोण माहिती काढेल या विचारात असतो. शेजारी काजू पुड्यासुद्धा असतात. ते सूर्याला बघून म्हणतात ना, त्याच्या डोळ्यासमोर हात फिरवतात, पण सूर्याला काहीच कळत नाही. तेव्हा काजू पुड्या स्वतःच दादाची मस्करी करायची म्हणून म्हणतात की याला ना आता दिवस रात्र वहिनीचाच विचार यायला लागलाय, नक्की हा 100% ना वहिनीचाच विचार करत असणार आहे. आता त्याला वहिनी सोडून काही सुचतच नाही. त्यानंतर सूर्या म्हणतो की अरे असं काही नाही. त्यावर तो म्हणतो की होय काजू, तुझा एक मित्र होता ना, तो सगळ्या नंबरवरून माहिती काढत होता. काजू म्हणतो की हो, पण तुला काय करायचं आहे? तेव्हा सूर्या म्हणतो की मग तो माझं एक काम करेल का? मी तुला एक नंबर सांगतो, त्याची फक्त गाडी कोणाच्या नावावर आहे आणि मालक कोण आहे एवढी फक्त माहिती भेटेल का? त्यावर काजू म्हणतो की अरे दादा एवढंच काय, त्याची अख्खी कुंडली तो तुझ्यासमोर आणून ठेवेल. असं म्हटल्यानंतर सूर्या म्हणतो बरं ठीक आहे, लाव मग फोन. हे ऐकल्यानंतर काजू त्याच्या मित्राला फोन लावतो. मित्र फोन उचलतो आणि त्याची सगळी माहिती सांगतो. सूर्यासुद्धा गाडीचा नंबर वगैरे सांगतो. सगळं कळाल्यानंतर ते दोघं इकडे बोलत असतात. तिकडे सगळेजण गोळा होतात. पुड्याचे वडील आणि काजूचे वडीलसुद्धा तिथे पोचतात. तर बघतात तर तात्यांची अवस्था फार बिघडलेली असते, त्यांना काहीच शुद्ध राहिलेली नसते. सगळेजण उठतात, सगळेजण विचारत असतात की कशामुळे झालं. तेव्हा तुळजा म्हणते की त्यांचं अल्कोहोल लेवल खूप झालं आहे, त्याच्यामुळे हे सगळं झालं. तेव्हा ते म्हटले की अरे पण हे सगळं कशामुळे झालं, कोणाला काहीच कळत नाही. एवढ्यात भागी औषधं घेऊन तिथं पोहोचते. तुळजा भागीला बघितले की तिच्या हातातून औषधं घेते, इंजेक्शन घेते आणि तात्यांना देते. तेवढ्यात ते म्हणतात की अरे पण त्यांना दारू, तेव्हा त्याची म्हणते की त्यांना दारू सोडायला लावली होती आणि त्यामुळे हे सगळं झालं. त्यानंतर ते पुड्याचे वडीलसुद्धा खूप चिडतात आणि अरे पण त्यांना सोडायला कोणी लावली? हे ऐकल्यानंतर तुळजाला कुठेतरी स्वतःलाच गिल्ट वाटायला लागतं की हे सगळं माझ्यामुळे झालं. तेवढ्यात सूर्य आपल्या घरी येतो आणि बघतो तर काय सगळे जमा झालेले असतात आणि तात्या कॉटवर बसलेले असतात. हे बघून सूर्या खूप घाबरतो. तो तसाच पळत तात्यांजवळ जातो आणि तात्यांना सांगत असतो की तात्या उठा, काय झालं तुम्हाला, हे असं का करताय? तो त्यांच्या बहिणींना विचारत असतो की हे तात्या असे कशामुळे करतात? तेव्हा त्यांच्या बहीण सांगते की अरे तर दारू जास्त पियाले त्यामुळं. सूर्या उठतो आणि तुळजावर ओरडतो आणि म्हणतो की अगं मी तुला सांगितलं होतं ना की यांची दारू नाही सुटणार, कशाला केलं हे सगळं, आता बघितलंस ना काय अवस्था झाली आहे. त्यानंतर पुड्याचे वडील म्हणतात की आता ही वेळ नाही आहे तिला, त्या कोणामुळे काय झालं हे बघायचे, आपल्याला लवकरात लवकर गाडी बघून त्यांना बाहेर ॲडमिट केलं पाहिजे. सूर्या तात्यांच्या उराशी जातो आणि रडतो आणि म्हणतो की तात्या तुम्ही काय काम करू नका, तुम्ही काहीही करू नका, तुम्ही घरात बसा, मी तुम्हाला सांभाळतो, पण तुम्ही असं आम्हाला अर्ध्यात सोडून नाही जाऊ शकत. आई सोडून गेली, ह्या बहिणीसुद्धा एक दिवस लग्न करतील आणि त्या मला सोडून जातील, तुम्हीसुद्धा मी सोडून गेला तर मी कोणाकडे बघून जगायचं तात्या, तुम्ही माझ्यासोबत असं वागू शकत नाही. सूर्या खूप रडत असतो, त्याला काहीच कळत नसतं.
काजू पुड्या सगळेजण गावातल्या हाय नाही तेवढे सगळे ड्रायव्हरला फोन लावतात, पण कोणीच अवेलेबल नसतं. सूर्या खूप चिडलेला असतो. सूर्यावर काय करावं हे कळत नसतं. तो तात्यांची शुद्ध यावी म्हणून खूप करतो. तेवढ्यात तात्या त्यांचे डोळे मिटतात. सूर्या अजूनच घाबरतो, पण त्या नशिबाने त्यांची अवस्था फक्त ड्रिंकिंग लेवलमुळे सिरियस झालेली असते, बाकी काहीही झालेलं नसतं. त्यांना लवकरात लवकर दवाखान्यात न्यायचा प्रयत्न असतो, पण गावात एकही गाडी अवेलेबल नाही आहे. इकडे डॅडी शत्रूला विचारत असतात की आपल्या बिझनेसचं काय झालं. त्यावर शत्रू सांगतो की काही नाही, हे प्रोजेक्ट आपल्यालाच भेटेल आणि जर नाही भेटलं तर रस्ता कसा बनतो हे मी बघतोच. डॅडी म्हणतात की हे मी सुद्धा असाच तरुणपणी होते, पण मला वेळ गेल्यावर समजलं की प्रत्येक वेळेस आपण दमदाटी करून नाही जिंकू शकत, आपणच आपल्याला मोठं बनवायचं, मग ते समोरचे लोक आपल्याला ऐकवतात. तेव्हा शत्रू बोलत बोलत सांगतो की तात्या भेटले होते, लय दारू पिले होते, घरी जायलाच कळत नव्हतं. तेव्हा डॅडी चिडतात आणि म्हणतात की हे खूप हरामखोर माणसं आहेत, आधी बायको गेली म्हणून पळत होती, आता सून घरात पळून आली आणि सगळं खुश आहे म्हणून आता दारू पित असतील. आधी बायकोच्या दुःखात पिली, आता घर आनंदी या दुःख सुखात पित असतील. दारुडाच झालाय तो, त्या घराने तर वाट लावली, ह्या घराला पूर्ण उद्ध्वस्त करून लावणार. शत्रू आपल्या बरोबर दाखवत असतो. त्यामुळे शत्रूच्या आई पण त्यांना कळालेलं असतं की आता नक्कीच काहीतरी झालेलं आहे. इकडे कुठलीच गाडी भेटत नाही. तेव्हा पुढ्याचे वडील म्हणतात की आता आपल्याकडे शेवटचा उपाय आहे की डॅडींना फोन करून त्यांची गाडी मागितली पाहिजे. सूर्या म्हणतो की अरे पण ते डॅडी माझा फोन उचलतील का? आधीच ते माझ्यावर किती चिडलेले आहेत, ते आता मला त्यांच्यासमोर उभंसुद्धा करणार नाहीत. सगळ्या जणांनासुद्धा हेच टेन्शन असतं. तेवढ्यात तुळजा म्हणते की मी बोलते डॅडींशी, मला फोन द्या. तिचं हे बोलणं ऐकून सगळे तिच्या तोंडाकडे बघायला लागतात. आता तुळजा पुढे डॅडींना फोन लावून काय बोलते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.